का बबलूदा?
नमस्कार.
बबलूदा, आज अ, हिंदकेसरी हरण्या अ, पेडगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी, काय सांगाल?
हं. नाही, आज काय आनंद झाला. सर्व पोरं पण होती, सर्वांना इच्छा होती की या मैदानासाठी कधी पोरं येत नाही, म्हणून हे पेडगावचं हिंदकेसरी मैदान त्याच्यासाठी आली.
हां.
मागच्या वेळेला गाडी पण चांगली पळाली होती आणि आता गा- हरण्या पण चांगल्यापैकी पळू राहिले कुठं तरी एक साहिलच्या नावासाठी.
हं.
आणि त्यांनी आज महाराष्ट्रात वापस दाखवून दिला की मी जसा आहे तसाच आहे.
भरपूर किताब घेतले, महाराष्ट्र केसरी घेतला, महान भारत केसरी घेतला, आज अ, पुसेगाव हिंदकेसरी पण घेतला आणि पेडगाव हिंदकेसरी पण घेतला, काय सांगाल?
हो ना, हे नशीब पण पाहिजेत कुठेशीन तरी त्याचा आशीर्वाद नंदीचा तो आज मला मिळाला आणि त्यांनी सर्वच किताब मला मिळून दिले, वलक मिळून दिली.
अ, मला वाटतं आपण अ, मै मैदानात व्हायच्या अगोदर तुमच्या घरी आलो होतो, तेव्हा तुम्हाला विचारत होता की आता कसं काय कोण एक नंबर होईल, तुम्ही बोलला ज्याच्या नशिबात असेल तोच होणार.
हो.
<laughs> काय सांगाल त्याविषयी?
नाही, काय आहे, आपण बोलून दुसरे कोणी बोलून एक नंबर होत नाही.
बरोबर.
आपल्या नशिबात होता म्हणून आज आपल्याला झाला आणि बस, दुसरा काय नाही.
हं.
चांगली बैलं कोणाची पळाली ते त्यांचा एक नंबर झाला. अजून काही पळाली त्यांची पण काही फायनलला पळाली, त्यांनाही शुभेच्छा माझ्याकडनं.
हं. अ, दादा, शिरसुरीची रायफल आणि हरण्या लगातार दोन वेळा एक नंबर केला, काय सांगाल?
नाही, गाडी चांगली पळाते. त्याच्या आधी पण आम्ही पळवली, तीन चार मैदानं झाली आमची सतत गाडी गुलाला आहे, कधी गुलाल त्यांनी मिस केला नाही.
हां.
आणि आज आम्हाला एक नंबरचा मान मागच्या वेळेला करून दिला, आत्ताही करून दिला, त्याच्याबद्दल शिरसवलीचे अभिनंदन.
हां. दादा, दोन्ही बैल पब्लिकचे आहेत, कुटुंब गाडी लागली तर टेन्शन नाही राहत, काय सांगाल?
हो, आता एक चिठ्ठी बोलला तर आपल्याला तसाच निर्णय घ्यायचा होता की दोन्ही साईडची बैलं पाहिजे होती, एक साईडची नाही ना.
हं.
जर कालांतराने आपली जर तो जर नसेल पळणार आणि आपण त्याच्यावरती आलो तर करणार काय?
बरोबर.
त्याच्यामुळे दोन्ही पळणारी बैलं असले तर आपल्याला कुठेही भ्या नाही. जसं आज हरण्याची दहा नंबरमध्ये चिठ्ठी निघली, पण हरणे आपल्याला माहिती आहे पब्लिकला कुठेही कमी पाडणार नाही आणि हरण्याने ते आज पब्लिकला काय असतं ते करून दाखवलं.
हं.
मला वाटतं अख्ख्या शंभर गटात दोनच गाड्या असतील का त्या हरण्याने आणि एक अजून कोणती तरी आहे का त्या दोनच गाड्या मला वाटतं पब्लिकला दहा नंबर तासांनी पास झालेल्या आहेत.
हां का? दादा, तुम्हाला हरण्या पब्लिक आहे, तुम्ही बोलता की मी दिल खुश असतो, मी डोले मिटकून सांगतो की मी लागू शकतो, काय सांगता?
नाही, हरण्या तुम्हाला बोललो ना, महान भारत केसरीला पण बघितलं असेल, पब्लिकला होता हरण्या, पण एवढा पळाला की पब्लिकचा जेवढा आवाज असेल तेवढा हरण्याचा जोश असेल.
हं.
म्हणजे एखादा कुठेशीन तरी खेळाडू जसा उत्साहित असतं, म्हणजे क्रिकेटमध्ये बोला, कबड्डीमध्ये बोला, तशा पद्धतीत तो बैलगाडी क्षेत्रात माझा खेळाडू आहे आणि त्याला जसा आवाज द्याल तसा तो उत्साहित होतो.
बरोबर. आज आपले मुंबईचे भरपूर सारे गाडा मालक होते, मिलिंद शेठ होता, त्यांचा बैल पण गुलात राहिला, राहुल दादांचा राहिला, अजून आपला पाखऱ्या राहिला, काय सांगाल त्यांच्याविषयी?
आज जी पण गाडी अख्ख्या पेडगावला फायनलसाठी जी पण गाडी राह जेवढी राहिली सर्वांचेच अभिनंदन.
हं.
म्हणजे माझे मुंबईचे तर आहेतच आहेत, माझ्या घाटावले काही बंधू आहेत त्यांच्याही गाड्या राहिल्या, सर्वांना माझ्याकडनं हरण्याकडनं साहिल प्रतिष्ठान हरण्या सिक्स डबल टू द्वारली यांच्यातर्फे सर्वांना गुलालाच्या हार्दिक शुभेच्छा.
हं. दादा, हा गुलाल कोणाला समर्पित करा, काय सांगाल?
यो गुलाल मी तसा बघला ना तर आबा डोंगरेला करीन, कारण कुठेशीन तरी आबा डोंगरेने पण एक मानाने त्यांनी आमच्या गाडी पलवण्याचा निर्णय घेतला की गाडी ही पलावी, कारण कुठेतरी त्यांनाही वाटत होता की ही गाडी चांगल्यापैकी पलेल आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला, तर त्याच्यामुळं आजचा जो आहे तो त्यांना समर्पित करीन.
हं. हां. दादा बघा, त्यांचं मोठं मन सांगायचं तितकं कमी आहे, कारण की हिंदकेसरी मैदान प्रत्येकाला गुलाल हवासा लागतो, पण ते मोठं मन करून तुम्हाला गाडी पळवायची चान्स दिली, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गाडी पळायला म्हणजे गाडी आमची चिठ्ठीमध्ये निघाली, पण कुठेशीन तरी तो एकच गाडी पळण्याचा या होता, पण जो चिठ्ठी निघून जो निर्णय आला तो त्यांनी मान्य केला.
हां हां.
म्हणजे हाच एक मोठा बैलगाडी क्षेत्रातला त्यांचा मोठा मान आहे आणि अनुभवी व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे कुठेशी ते कोणता निर्णय घेताना गलत घेणार नाही.
दादा, आज हरण्या वापस होता त्या रुटीनला लागला, काय सांगाल?
नाही, हरण्या चांगल्यापैकी पळू राहिले आणि हरण्या असाच पळत राहावा आणि आमचा माझ्या साहिलचं नाव करावा हीच माझ्याकडनं अपेक्षा.
दादा, तुमच्या डोळ्यामध्ये नेहमी आनंदाचे अश्रू येतात, नेहमी साईला तुम्ही मिस करता आणि त्याची जागा भरण्याचं काम हरण्या करतो, काय सांगाल?
त्याची जागा ना अख्ख्या महाराष्ट्रात त्याचं नाव लौकित केला हेच मला मोठा अभिमान आहे. दुसरा आयुष्यात काहीच मिळणार नाही.
बघा ना दादा, आज हरण्या नसता तर बबलू शेठला कोणी ओळखलं पण नसता, पण हरण्याने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बबलू शेठ आणि साहिल दादाचं साहिल बालाचं नाव प्रसिद्ध केलं.
नाही केला ना, म्हणजे कशातच बोलणार नाही. म्हणजे हरण्याला तर मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. म्हणजे मी ज्या नावासाठी जगतोय तो नाव माझा करू राहिले याच्यातच मी समाधान आहे. म्हणजे कुठेशीन तरी मला दुःख सावरण्याची त्या हरण्याने मला ताकद दिलेली आहे, याच्यातच मी समाधानी आहे.
दादा, तुम्ही नेहमी बोलता की हरण्याला माझा मुलगाच मानतो मी.
हो, एक प्रकारे माझा मुलगाच आहे. एवढा जीव तोडून पळू राहिले, एवढा सांभाळू राहिलो त्याला ना, तो माझ्या मुलासारखाच.
दादा, हरण्या मुंबईला असतो ना आता आपल्या,
मुंबईला जास्त येऊन जाऊन करतं समजायचा, पण कधी कधी नानाच्या इथं थांबवून त्याला आम्ही प्रवास देतो.
म्हणजे तुम्ही तुमच्या परिवारापासून हरण्याला लांब नाही ठेवत.
मेन तोच विषय झालेला आहे.
हां
कुठेशीन तरी कोणाला वाटत असेल की म्हणजे बैल काय नाही, पण माझी मिसेस आणि माझ्या परिवाराचा तो एक सदस्य झालेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याला कुठेशीन तरी आमच्या वाचून ठेवण्यास आम्हाला कुठेशीन तरी करमत नाही.
हां. आता आम्ही आम्ही घरी बी जातो बघतो ना आपण, चिऊ माऊ तुमची किंवा तुमची मिसेस सतत हरण्याजवळ बसलेले असतात आणि त्याची म्हणजे जे काही सेवा असते ती करत असतात.
ना सेवा म्हणजे आज तो सर्वांचंच नाव लोकहित करतो ना, त्याच्यामुळं भरपूर काही त्यांनी मिळवून दिलं ते.
दादा, सर्वजण गुलासाठी येतात आणि तो गुलाल तुमच्या माथ्यावरती पडला, तो पण एक नंबरचा, काय सांगाल आज?
हो ना, गुलाल दिला त्यांनी, लय महत्त्वाचा गुलाल दिला, न बोलताना गुलाल दिला.
हां.
आणि आज जीव तोडून पळाला.
दादा खूप चांगला पळाला म्हणजे मधूनच अं, काय अपेक्षा होतं का आज मधून गाडी लागलेली तुम्ही पब्लिक पब्लिक लागल्यावर तुम्ही फ्री असता.
नाही, अपेक्षा अपेक्षा म्हणजे दोन ह्या दोघांच्या मताने जी गाडी पळाली ती ना मागच्या वेळेला गोरसा आलेला तेव्हाच आपली मनं त्यांनी जिंकलेली होती की आम्ही कुठंशीन तरी पळू शकतो ना, हीच गाडी आम्ही पेरगावला चांगल्यापैकी पळू शकतो आणि त्या पद्धतीत गाडी पळाली.
हां हम्म. शिरशीचा रायफल पण म्हणजे पुढच्या निकालाला हावरा आहे शिरशीचा रायफल म्हणला जातो, काय सांगाल त्याविषयी?
दोघं नरमांदी आहेत, एक खालून पळतं ते एक पुढून पळतं, एक मधून पळतं ते एक पुढून पळतं, म्हणजे अशीच गाडी जर जुगाडली तर ती गाडी कोणाला लवकर हे नाही करत.
हम्म. दादा आई एकविचरणी हीच प्रार्थना करतो की आपला हरण्या असंच नाव करो आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.